नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभातर्फे ऐतिहासिक प्रशिक्षण शिबीर. वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा अहिल्यानगर भिंगार शहर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेले समता सैनिक दल प्रशिक्षण शिबीर भिंगार येथील सिद्धार्थ बुद्ध विहारात उत्साहात पार पडले. हे 2 दिवसीय शिबीर शनिवार 15 नोव्हेंबर 2025 ते रविवार 16 नोव्हेंबर 2025 दरम्यान पार पडले. मुख्य प्रशिक्षक म्हणून मेजर जनरल हिरामण आहिरे यांनी स्वतः उपस्थित राहून समता सैनिकांना मार्गदर्शन केले. शिस्त, संघटन, बौद्ध मूल्य आणि सामाजिक बांधिलकी आणि संघटनात्मक भूमिका या विषयांवर त्यांनी सखोल मार्गदर्शन केले. त्यांच्या प्रेरणादायी भाषणामुळे उपस्थितांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष आयु राजेंद्र साळवे, सरचिटणीस आयु सतीश ओहळ, कोषाध्यक्ष आयु विजय हुसळे, संस्कार उपाध्यक्ष आयु भगवंत गायकवाड, संरक्षण उपाध्यक्ष आयु संतोष गायकवाड, संरक्षण सचिव आयु किशोर कांबळे आणि आयु गोरख केदारे यांनी उपस्थिती लावली. तसेच वंचित बहुजन आघाडीचे शहर महासचिव प्रवीण ओरे, सहसचिव सुरेश पान पाटील, तर भारतीय बौद्ध महासभेचे शहराध्यक्ष दीपक पाटोळे, संरक्षण सचिव विजय कांबळे व संस्कार उपाध्यक्ष लक्ष्मण माघाडे यांच्यासह भीमसैनिक आणि बौद्ध बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. समता, बंधुता, शिस्त, संघटन आणि सामाजिक जबाबदारीचे मूल्य अधिक दृढ करण्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण पाऊल मानला जात आहे.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे एकमेव शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, आचारांना प्रथमतः त्रिवार वंदन. The Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष पंडित काश्यप तथा भैयासाहेब आंबेडकर यांच्याही स्मृतींना विनम्र अभिवादन. या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्याही धम्मकार्याला पंचांग प्रणाम. या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्याही धम्मकार्याला पंचांग प्रणाम. या संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर हरीश रावलिया यांच्याही धम्मकार्याला पंचांग प्रणाम. या संस्थेचे राष्ट्रीय रिपोर्टिंग चेअरमन डॉक्टर सुभाष जवंजाळे साहेब यांच्याही धम्मकार्याला पंचांग प्रणाम. आज या ठिकाणी उपस्थित असलेले अहमदनगर जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, त्यामध्ये माधवराव चाबुकस्वार, रवींद्र कांबळे गुरुजी, त्याचप्रमाणे शहराचे अध्यक्ष दीपकजी पाटोळे आणि त्यांची संपूर्ण टीम, या ठिकाणी वंचितचे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. आणि आजचे समता सैनिक दलाचं शिबिर या अहमदनगर शहराच्या वतीने भिंगार या सिद्धार्थ बुद्ध विहारमध्ये चालू आहे आणि या शिबिरासाठी प्रशिक्षक म्हणून उपस्थित असलेले नाशिकचे मेजर जनरल आहिरे साहेब हे या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत.
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने राज्याने एक निर्णय घेतलेला आहे की संपूर्ण देशामध्ये समता सैनिक दलाची एक फळी तयार करायची आहे आणि समता सैनिक दलाची फळी तयार करीत असताना महाराष्ट्रामधून 2 लाख समता सैनिक दल ह्या वर्षी आपल्याला ही समता सैनिक दलाची टीम उभी करायची आहे आणि त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्हणजे प्रत्येक जिल्हा कामाला लागलेला आहे आणि अहमदनगर जिल्हा सुद्धा त्यात मागे नाही. तर प्रत्येक तालुक्याने हा निर्णय घेतलेला आहे की येत्या नोव्हेंबर आणि डिसेंबर ह्या महिन्यामध्ये जवळजवळ 200 ते 250 सैनिक या जिल्ह्यामधून निर्माण होणार आहे. आणि ही टीम तयार झाल्यानंतर आपल्या दलित बांधवावर किंवा आपल्या सर्वसामान्य नागरिकावर जो काय अन्याय होतो, अत्याचार होतो, त्यासाठी ही टीम कटिबद्ध असणार आहे आणि ती या समाजाची संरक्षण करणार आहे. आणि त्याचप्रमाणे आंबेडकरी कुटुंबाच्या पाठीमागं ही टीम उभी राहणार आहे. आणि म्हणून या टीमची खूप गरज आहे. प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक घराघरामध्ये सैनिक तयार झाला पाहिजे आणि त्यासाठी जे राज्याचं जे व्हिजन आहे ते आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. आणि आज त्या निमित्ताने या अहमदनगर शहरामध्ये आजच्या या टीममध्ये 25 लोक सहभागी झालेले आहेत आणि कालपासून 15 नोव्हेंबर पासून आज 16 नोव्हेंबर पर्यंत 2 दिवसाचं शिबिर या ठिकाणी संपन्न झालेलं आहे आणि त्याच्या सांगता समारंभासाठी आम्ही सर्व एकत्र आलेलो आहे. आणि धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
अहिल्यानगर जिल्हा दक्षिण विभाग भारतीय बौद्ध महासभेतर्फे अहिल्यानगर शहर शाखा आयोजित समता सैनिक दल शिबिर 2 दिवसीय या ठिकाणी भिंगार या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराला भरघोस असा प्रतिसाद लाभला. समाजामध्ये जी विषमता निर्माण झालेली आहे, जी जाती व्यवस्था निर्माण झालेली आहे आणि ती नष्ट करण्यासाठी, बहुजन समाजावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची स्थापना केली होती आणि ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी अहिल्यानगर दक्षिण विभागाच्या वतीने आम्ही एक प्रयत्न करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 2 लाख जे सैनिक बनवायचे आहेत ते संपूर्ण सैनिक महाराष्ट्रातून तयार होतील आणि त्याचाच एक भाग म्हणून आज अहिल्यानगर शहरामध्ये समता सैनिक दलाचं शिबिर या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. शिबिराला वंचित बहुजन आघाडीने विशेष असं सहकार्य केलेलं आहे. आयुष्यमान प्रवीणजी ओरे, सुरेशजी पानपाटील, विजयताता कांबळे या सर्वांनी भिंगारमधील सर्वच कार्यकर्त्यांनी या शिबिरासाठी खूप सहकार्य केलं. मी मनापासून त्यांचे आभार मानतो.
संपूर्ण विश्वाला शांततेचे संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्श विचारांना प्रथमतः अभिवादन. भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकारी अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने या देशामध्ये जो सर्वसामान्य माणसावर अन्याय अत्याचार होत आहे तो निपटून काढण्यासाठी डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेबांनी या देशामध्ये समता सैनिक दलाचे 2 लाख सैनिक तयार करायचा त्यांनी मानस व्यक्त केलेला आहे आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी अहिल्यानगरला समता सैनिक दलाचं विशेष शिबिर 2 दिवसाचं संपन्न होत आहे. आणि या शिबिराच्या माध्यमातून मी या ठिकाणी अहिल्यानगर येथील सैनिकांना एवढंच आवाहन करेल का आपण भारतीय बौद्ध महासभा तसेच संपूर्ण आंबेडकरी कुटुंब आणि सर्वसामान्यांच्या पाठीमागे समता सैनिक दलाचं सैनिक ठामपणे उभं कराल आणि त्या माध्यमातून आपल्या चळवळी, संस्था, संघटना यांना पाठबळ मिळेल. आणि एवढं बोलून मी माझे 2 शब्द येथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे दुःखमुक्तीचे मार्गदाता सम्यक संबुद्ध विश्वरत्न भारतरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार आम्हा तुम्हाला माणसाला माणसात दान करून देणारे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आचार विचारांना त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे संपूर्ण the Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेचे जेवढे बी पदाधिकारी अधिकारी आहेत त्यांना मी क्रांतिकारी जय भीम करून त्याचप्रमाणे आपला आज जे समता सैनिक दलाचे आपण शिबिर घेतलेलं आहे यामध्ये 25 आणि 50 असा गट तयार झाला पाहिजे किंवा 20 किंवा 40 असा गट तयार झाला पाहिजे. कारण आमच्या या समता सैनिक दलामध्ये 50-55च्या पुढच्याच लोक जास्त शिबिराला उपस्थित असतात. परंतु ही फार मोठी खंत आहे की आपल्या समाजामध्ये तरुण मुलं महाग आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये तरुण मुलं महाग आहेत, त्या आपल्या समाजामध्ये एक रूप होत नाही, ती फार मोठी खंत आहे. म्हणून मी आपल्या समाजाला सांगू इच्छितो, इथं उपस्थित असलेल्या सगळ्यांना सांगू इच्छितो, 20च्या पुढचे जे मुलं असतील आणि 50-55 ही त्याला सपोर्ट म्हणून किंवा मार्गदर्शन म्हणून राहतील. तसं 30 आणि 60 भारतीय बौद्ध महासभेमध्ये संस्थेमध्ये असे लोक कार्यरत राहायला पाहिजेत की ज्याच्यामुळे भारतीय बौद्ध महासभेची एक फार मोठी ताकद तयार होईल, समता सैनिक दलाची पण खूप मोठी ताकद तयार होईल. कारण आज आपल्या या भारतामध्ये समता सैनिक दलाची खूप मोठी उणीव आहे, आज आपल्या जाणीव झाली पाहिजे. कारण आपल्या समोर जे मनोवादी आहेत त्यांची खूप मोठी आतून ताकद वाढत आहे, ती दाखवत नाही, परंतु आमच्याकडे पण आहे, पण आमच्याकडे लोक त्या परिस्थितीला तोंड देत नाही, त्यामुळे फार मोठी खंत आहे. त्याचप्रमाणे इथं जेवढे भारतीय बौद्ध महासभेचे आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सभासद उपस्थित झालेले आहेत त्यांचा मी आभार मानतो की ते भिंगारमध्ये येऊन त्यांनी या स्थळाला भेट दिली, म्हणून त्यांना मी धन्यवाद करतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय भारत.
The Buddhist Societies of India भारतीय बौद्ध महासभा महाउपासिका मीराताई आंबेडकर यांच्या धम्मकार्यास प्रथमतः वंदन करतो. अखिल विश्वाला शांतीसहित मांगल्याचे तोरण बांधून सर्व जगाला शांतीचा आणि करुणेचा संदेश देणारे तथागत महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आचार विचारांना त्रिवार वंदन करीत आजच्या समता सैनिक दलाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र साळवे साहेब, दीपक पाटोळे साहेब आणि उपस्थित सर्व पदाधिकारी आणि जे समता सैनिक दलामध्ये जे शिबिरामध्ये जे प्रशिक्षणार्थी आहेत त्या सर्वांना माझा सप्रेम जय भीम. आमचे हिरामन रामदास आहिरे सर ह्यांनी, ह्या मेजर सरांनी आमचे बहुतांशी जे परेड असतात ते परेड आमच्याकडून करून घेतले. याचं कारण असं की आता आपण पाहत आहोत अहिल्यानगर शहर असेल, छत्रपती संभाजीनगर शहर असेल, पुणे शहर असेल, मुंबई शहर असेल, इथं विविधांगी आपल्या काही संस्थेकडून आपल्यावर गालबोट लावण्याचा प्रयत्न केले जातात, परंतु आपल्यामधून कोणच पुढाकार घेण्याची भूमिका बजावत नाही. तथा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असतील, प्रकाश आंबेडकर असतील, सुजातदादा आंबेडकर असतील यांच्या माध्यमातून आपला समाज एकवटलेला आहे आणि हाच आपल्याला पुढाकार ध्येय प्रेरित ठेवण्यासाठी समता सैनिक दल आपण प्रत्येक गावागावामधून आयोजित करीत आहोत. आपल्याला हिरामन आहिरे सरांनी खूप आपल्याला प्रशिक्षणार्थी म्हणून आपल्याला गेल्या 2 दिवस सकाळ ते संध्याकाळपर्यंत आपल्याकडून एक पिरियड करून घेतात. त्याचा अनुभव आमच्याकडून चांगलाच आहे, परंतु अजूनही आमच्यासारखे असे बरेच सैनिक घडावे अशी मी अपेक्षा करतो आणि माझे विचार इथं थांबवतो. सर्वांना क्रांतिकारी सविनय जय भीम. धन्यवाद.